नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
वर्ल्ड कॅडेट रॅपिड बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या अन्वी हिंगेने पटकावले रौप्य पदक. भारताची सात वर्षांची बुद्धिबळ खेळाडू अन्वी दीपक हिंगे हिने ग्रीस येथील रोड्स शहरात बारा ते अठरा एप्रिल दरम्यान झालेल्या FIDE World Cadet and Youth Rapid बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत अंडर आठ गटात शानदार कामगिरी करत रौप्य पदक जिंकले आहे. अन्वी ही मावळ तालुक्यातील इंदोरी गावची रहिवाशी असून चिंचवड येथील एलप्रो इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता तिसरीत शिकत आहे. अन्वी हिंगेच्या या यशाबद्दल तिच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शालेय शिक्षणाबरोबरच बुद्धिबळातही ती उत्कृष्ट कामगिरी करीत आहे. स्पर्धेदरम्यान अन्वीने जबरदस्त खेळी करत एकूण अकरापैकी नऊ पॉईंट पाच गुण मिळवले. तिने फ्रान्सच्या बेजन एलिसा पियरॉन, इंग्लंडच्या कायल विजय, दक्षिण आफ्रिकेची नेव्हा हॉजसन, पोलंडच्या अलेक्झांड्रा पोनिकोव्स्का आणि विक्टोरिया त्रझिन्स्का, किर्गिस्तानच्या अमिना शेरगालियेवा, व्हिएतनामच्या ले होंग ॲन फाईड संघाच्या वेरवाहा वोल्कोव्हा आणि तुर्कमेनिस्तानच्या ॲना चारयेवा या खेळाडूंवर मात केली. जर्मनीच्या सोफी लिटवेंकोशी तिची लढत बरोबरीत सुटली. संयमी खेळ आणि अचूक रणनीतीमुळे संपूर्ण स्पर्धेत अन्वीच्या खेळाचे कौतुक झाले. समारोप समारंभात अन्वीने तिरंगा घेऊन रौप्य पदक स्वीकारले तेव्हा संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाट झाला. आयोजकांनी तिला सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि विशेष पुरस्कार देऊन गौरविले. अन्वी हिचे यश केवळ वैयक्तिक कामगिरी नसून भारताच्या युवा बुद्धिबळ क्षमतेचे प्रतीक आहे. तिच्या या यशामुळे भारताचा झेंडा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ व्यासपीठावर फडकला असून हे यश भविष्यातील खेळाडूंना प्रेरणा देणारे ठरेल. अन्वीच्या आतापर्यंतच्या विशेष कामगिरीमध्ये एशियन स्कूल बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा, बँकॉक, थायलंडमध्ये दोन रौप्य पदके, नॅशनल बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस, पटना येथे उपविजेतेपद आणि महाराष्ट्र राज्य अंडर सेवन मुलींची चॅम्पियन होण्याचा समावेश आहे. अन्वीने वर्ल्ड रॅपिड बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक जिंकताना आनंद व्यक्त केला आणि सांगितले की, हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. भारताचे प्रतिनिधित्व करणे माझ्या करिअरमधील एक मोठा मैलाचा दगड आहे. माझं पुढचं लक्ष्य वर्ल्ड चॅम्पियन बनणं आहे आणि यासाठी मी कठोर परिश्रम घेऊन पुढे जाईन. तिच्या कोच प्रतीक मुळे अन्वीचे कौतुक करत सांगितले की, माझा विश्वास आहे की अन्वी भविष्यात आणखी मोठे यश मिळवेल आणि भारताचा नावलौकिक वाढवेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.